श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे दुसरं लग्न. कुंकवाच्या रेषेत नवा श्वास घ्यावा म्हणते, भूतकाळाच्या सावल्या मागे टाकते, दुसऱ्यांदा संसाराचा उंबरठा ओलांडते. गाडीचा आवाज थांबला आणि घराच्या दाराशी अन्विता उतरली. हिरव्या रंगाच्या साडीत, नाजूक कुंदनाच्या दागिन्यात तिचा चेहरा संयमाने भरलेला. आज तिचं दुसरं लग्न झालं होतं, अभयसोबत. समाजाने त्यांच्याबद्दल अनेक नजरा उंचावल्या होत्या, पण दोघांनीही मनाने निर्णय घेतला होता. सासरी पाऊल ठेवतानाचा क्षण प्रत्येक स्त्रीसाठी खास असतो. पण अन्वितासाठी तो क्षण असह्य होता. कारण हा तिचा पहिलाच नाही, दुसरा उंबरठा होता. सासू सुलोचनाबाई, एक पारंपरिक, रूढिवादी विचारांची स्त्री, दरवाजापाशी ओवाळण्यासाठी उभी होती. हातात आरतीची ताटली, पण चेहऱ्यावर सौम्यता नव्हे, संशय आणि अवहेलना. "ये अन्विता, उंबरठा ओलांड," अभयने शांत आवाजात सांगितलं. अन्विता एक क्षण थांबली. उंबरठा ओलांडताना तिच्या मनात भूतकाळ वाऱ्यासारखा फिरत होता. पहिल्या नवऱ्याच्या निधनानंतर 3 वर्षं ती स्वतःला विसरत जगली होती. तिच्या मुलाच्या मृत्यूनंतर तर संपूर्ण आयुष्यच कोसळलं होतं. आणि आज ती पुन्हा एकदा उभारी घेऊन नव्या आयुष्याच्या दिशेने निघाली होती. आरती करून सुलोचनाबाई म्हणाल्या, "शुभ होवो. पण अरे अभया, आपण घर आता जरा वेगळं झालंय ना? किती नवीन वळणं येतील बघूया." त्यांचे शब्द सौम्य होते, पण त्यामागची टोचणारी धार अन्विताला जाणवली. घरात प्रवेश करताना अन्विताची नजर भिंतीवर लागलेल्या देव्हाऱ्यावर गेली. ती मूकपणे हात जोडून नमस्कार करत होती. तेव्हा नणंद मुक्ता म्हणाली, "वहिनी, इथे आपल्या पद्धती असतात, तशा करूया बरं का. आधी विचारूनच सगळं कर." ती काही बोलली नाही, फक्त मान डोलावली. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातले सगळे उठले. अन्विता आधीच उठून चहा करत होती. सुलोचनाबाईंनी आल्यावर पाहिलं आणि थोडंसं नाखूष होऊन म्हणाल्या, "हं, इतक्या लवकर? बरंय. पण आपल्या घरात नवीन सून दुसऱ्याच दिवशी सगळी कामं करत नाही. कुठं लिहिलं नाही, पण आपल्या परंपरा आहेत." अन्विता हसून म्हणाली, "माफ करा आई, मी फक्त मदतीसाठी केली होती. पुढे लक्ष ठेवेन."
सुलोचनाबाईंना तिचं हसणंही खटकत होतं. अन्विता म्हणाली, "मी आज पोळ्या करते. तुम्हाला आवडतील अशी करायचा प्रयत्न करेन." मुक्ता म्हणाली, "दाखवा मग, पातळ आणि गोल गरगरीत, मऊ लुसलुशीत चपाती बनवून. आणि पहिलं घर कसं होतं तुमचं? खूप आधुनिक वाटलं मला." अन्विताचं मन क्षणभर डगमगलं. ती क्षणभर थांबली. घर कोणतंही असो, संस्कार नेहमीच आपले असतात. त्यांच्या शांतपणाने मुक्ताच्या चेहऱ्यावर गोंधळ उभा राहिला होता. पोळ्या खूप मऊ आणि सुग्रास झाल्या होत्या. सुलोचनाबाईंनी जरी कौतुक न केलं तरी ते त्यांच्या नजरेत स्पष्ट दिसलं. गावातल्या बायकांनी एकत्र जमून हळदीकुंकू ठरवलं होतं. अभय म्हणाला, "अन्विता, तूही जा. ओळख होईल सगळ्यांशी." अन्विता तयार झाली. पण सुलोचनाबाईंनी ऐकलं आणि म्हणाल्या, "तिला घेऊन जाण्याचं काय कारण? लोक काय बोलतील? आणि तिथल्या बायका तिला स्वीकारतील असं नाही." अभय म्हणाला, "आई, तिचा भूतकाळ तिचं भविष्य ठरवत नाही." "हो, पण गावातल्या बायका असा विचार करत नाहीत." अन्विता हलकेच म्हणाली, "आई, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. पण एक दिवस मला ओळखून घेतलं जाईल. माझ्या वागणुकीतून, विचारांतून." त्या रात्री अन्विता आणि अभयचा संवाद सुरू होता. "तू ठीक आहेस ना?" अभय म्हणाला. "हो, पण थोडं अवघड आहे. सगळं नवीन नाहीये, पण सगळं वेगळं आहे. मी पुनर्वधू नाही, पण पुन्हा नव्या स्वप्नांची सुरुवात करतेय. कुणी उगाच तुलना करेल, काहीजण टोचतील, पण मी खंबीर राहीन. माझा आधार आहेस तू. तुला त्रास होऊ नये असं वाटतं. तू सोबत आहेस ना, मग मला त्रासही वाटणार नाही." दुसऱ्या दिवशी सकाळी अन्विता अंगणात झाडू मारत असते. एक शेजारची बाई हसून विचारते, "काय गं, सून आली की घर तेजस्वी दिसतं म्हणतात. मग सुलोचनाबाईंचं घर जरा वेगळं झालंय वाटतं. विधवा सून." अन्विता ऐकते. ती थांबते. त्या बाईकडे बघते आणि म्हणते, "सून असो किंवा विधवा, स्त्रीची ओळख तिच्या माणुसकीत असते. मी तीच घेऊन आलेय." ती पुन्हा झाडू मारते आणि उंबरठ्यापलीकडून तिच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू होतो. घर सासरचं असतं, पण मनाचं हक्काचं व्हायला वेळ लागतो. जेव्हा मनावर शंकेच्या सावल्या पडतात, तेव्हा संबंधांची परीक्षा खरी सुरू होते.
अन्विता आता सासरच्या वातावरणात हळूहळू सामावून जात होती. तिचं मितभाषी वागणं, आदरपूर्ण बोलणं आणि एकसंघ कुटुंब जपायची तिची वृत्ती, हे सगळं सुलोचनाबाईंना जरी स्पष्ट न दाखवलं गेलं तरी त्यांना जाणवत होतं. सकाळी सकाळी मुक्ताने मोठ्याने आवाज दिला, "आई, माझी पर्स कुठे आहे गं? मला ऑफिसला उशीर होतोय." अन्विता स्वयंपाकघरात होती. ती लगेच बाहेर आली, "मी पाहते मुक्ता." अचानक टीव्हीच्या काउंटरवर ती पर्स सापडली. "इथे ठेवली होतीस वाटतं," अन्विता म्हणाली. मुक्ता थोडी चिडून बोलली, "कदाचित. पण माझ्या गोष्टींना हात लावू नका. सवय नाही आहे मला." अन्विता काही न बोलता हसली. पण त्या हसण्यालाही काहींच्या मनात शंका वाटू लागली. दुपारी सुलोचनाबाई त्यांच्या शेजारीण मंदाकाकूंशी बोलत होत्या. "हो बाई, आता काय सांगू. विधवा बाई घरात सून म्हणून आलीये. आमचा वंश नसेल का गडबड होणार. अभयने ठरवलं म्हणून मान्य केलं, पण मन अजूनही साशंक आहे." मंदाकाकू म्हणाल्या, "म्हणजे बाई, छानच वागतेय तुमची सून. पण काळजी घ्यावी लागते. अशा बायकांचं मन कधीच मोकळं नसतं." अन्विता ही चर्चा ऐकते, पण तिच्या चेहऱ्यावर दुःखाऐवजी एक आत्मविश्वासाचं स्मित उमटतं. तिला ठाऊक होतं, लोक बोलतात, पण काळ जास्त बोलका असतो. एका सकाळी अभयचा महत्त्वाचा क्लायंट मीटिंग होता. त्याचे महागडे ड्रेसिंग शर्ट आणि सूट अचानक सापडेनासे झाले. अभयने विचारलं, "आई, माझा ब्लू सूट कुठे आहे? मी नाही ठेवला. अन्विता, तू ठेवला होता का?" सुलोचनाबाई म्हणाल्या. अन्विता थोडी गोंधळली, "हो, मी ड्रायक्लिनिंगला दिला होता. परत यायला 2 दिवस लागणार आहेत." सुलोचनाबाई पटकन म्हणाल्या, "काय गरज होती? विचारून तरी करायचं होतं. तुला आमच्या सवयी माहीत नाहीत अजून." तो प्रसंग लहान असला तरी घरात एक नकारात्मक लाट निर्माण झाली. सुलोचनाबाई, "अभय, मला एक गोष्ट विचारायची आहे." अभय, "बोल ना आई." सुलोचनाबाई म्हणतात, "तू तिच्या आधीच्या संसाराबद्दल पूर्ण माहिती घेतलीस का रे?" अभय थबकला, "आई, मी तिचा भूतकाळ बघून नाही, तिचं वर्तमान बघून प्रेमात पडलो. ती फार बोलत नाही, पण तिच्या डोळ्यांत खूप काही असतं." सुलोचनाबाई म्हणतात, पण आपलं घर, आपली प्रतिष्ठा. लोक विचारतात, तिच्या नवऱ्याला काय झाले होते? का तिनं दुसरं लग्न केलं? अभय म्हणाला, आई, मी तिच्या आयुष्यात आलो तेव्हा ती खूप मोडलेली होती. पण माझ्या आयुष्यात येऊन तिनं मला सावरलं. घरही सावरणारी तीच आहे. मुक्ताच्या मैत्रिणी घरी आल्या होत्या. सगळ्या कॉफी घेत गप्पा मारत होत्या. एकीनं विचारलं, मुक्ता, तू म्हणाली होतीस ना तुझ्या भावाची बायको आधीची लग्न झालेली आहे? काय गं, सेकंड हँडवाली बाई घेतली? सगळ्यांनी खसखसून हसावं तसं हसल्या. मुक्ता थोडीशी नाराज झाली, असं काही नाही, पण हो, मला अजूनही पूर्ण विश्वास वाटत नाही तिच्यावर. त्याच वेळी दाराजवळ चहा घेऊन आलेली अन्विता हे सगळं ऐकते. पण चहाचा कप न हलवता ती हसतच म्हणते, माझं हे दुसरं लग्न आहे, पण मी स्वतःला नवीन समजते, कारण मी नव्याने सगळं शिकते आहे. सगळ्या मुली शांत झाल्या. घरातल्या 85 वर्षांच्या आजीबाई शांताबाई सगळं शांतपणे पाहत होत्या. एक दिवस त्यांनी अन्विताला जवळ बोलावलं. बघ गं अन्विता, लोकांचे बोलणे संपणार नाही. पण सासर म्हणजे फक्त नवरा-सासूचं नातं नसतं. ती एक छोटीशी दुनिया असते. तिचं तू रक्षण करावंसं मला वाटतं. अन्विता थोडी आश्चर्यचकित झाली. तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे का? मी डोळ्यांनी पाहतेय, तू इतरांसारखी नाहीस. तू देणारी आहेस. बाकीचं वेळ सांभाळेल. त्या दिवशी अन्विता पहिल्यांदाच कोणाच्या शब्दात आपल्यासाठी आशीर्वाद ऐकते. घराबाहेर सजावट सुरू होती. सर्व स्त्रिया नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत करत होत्या. अन्विता हातात तांब्या घेऊन पाण्याने अंगण धुत होती. सुलोचनाबाई म्हणाल्या, तू व्रत करायचं का म्हणतेस? आई करू शकते का? सुलोचनाबाई काही न बोलता गेल्या. संध्याकाळी सर्व स्त्रियांनी साडी नेसून पूजा केली. अन्विता थोडी दूर उभी होती. तेव्हा मुक्ता म्हणाली, सून असूनही पूजा नाही हं, की तू अशा गोष्टी मानत नाहीस? अन्विता हसली, पुढे आली आणि सर्वांसोबत बसून हात जोडले. सुलोचनाबाईंनी पाहिलं, त्यांची सून तिच्या नात्याचं आणि परंपरेचं जपणं कसं करत होती. त्या रात्री अभय आणि अन्विता अंगणात बसले होते. चंद्रप्रकाशात शांत संवाद सुरू होता. अभय म्हणाला, आज सगळे तुला पाहत होते. अन्विता म्हणते, माहितेय, पण मी स्वतःशी प्रामाणिक राहिले. ते पाहतील एक दिवस, विधवा नव्हे तर संपूर्ण स्त्री काय असते ते.
अभय तिचा हात धरतो, "तू उंबरठा ओलांडलास, पण आता या घराच्या हृदयात पोहोचण्यास सुरुवात केली आहेस." त्या क्षणी सुलोचनाबाई खिडकीतून हे बघत होत्या आणि त्यांच्या डोळ्यांत पहिल्यांदाच अन्वितासाठी एक शाश्वत शंका नसेल, तर एक उमलणारा विश्वास होता. जेव्हा विश्वास डगमगतो, तेव्हा नात्याची इमारत हादरते. पण सत्याचं वादळ कितीही मोठं असलं तरी शांतपणे उभं राहिलं तर ते वादळही आपलाच आधार बनतं, प्रारंभ बनतं. सकाळचं वातावरण नेहमीसारखं होतं. स्वयंपाकघरातून हळूहळू फोडणीचा खमंग वास येत होता. अन्विता आदल्या रात्रीपासून दुसऱ्या दिवशीच्या व्रताची तयारी करत होती. तिनं सासूबाईंसाठी खास हलवा तयार केला होता. घरातल्या प्रत्येकाची आवड लक्षात घेऊनच तिने स्वयंपाक केला होता. मुक्ता ऑफिसला जाताना म्हणाली, "दादा, तुझं सर्टिफिकेट मी ड्रेसिंग टेबलवर ठेवलं आहे. ऑफिसला घेऊन जायला विसरू नकोस." अभय, "हो, आठवण करून दिलीस, thanks." तो आत गेला आणि क्षणभरात मोठा आवाज झाला, "माझं ओरिजिनल डॉक्युमेंट गायब आहे!" सुलोचनाबाई धावत आल्या, "काय झालं?" अभय म्हणाला, "कोणीतरी फाईलमधून ते काढलंय." "ही खोली बंद असते आई, कुणी चुकूनही नाही येत." "मग हे कोण करेल?" मुक्ता काही बोलायच्या आधीच सुलोचनाबाईंनी विचारलं, "अन्विता, काल तू घरात एकटी होतीस ना?" अन्विता थबकली, "हो, पण मी खोलीत गेले नव्हते." सुलोचनाबाईंच्या डोळ्यांत शंका चमकली. "मग ही फाईलमधले डॉक्युमेंट्स कुठे गेले? कोणाला का बरं हे काढायचे असतील?" त्या दिवशी सगळं घर तणावाखाली होतं. अभयचे डॉक्युमेंट ही एक लहानशी गोष्ट होती, पण त्यातून उठलेलं वादळ मोठं होतं. दुपारी सुलोचनाबाईंनी अन्विताला बोलावलं, "तुला काही सांगायचं आहे का?" अन्विता म्हणते, "मी खरंच फाईल उघडली नाही." "म्हणजे तू म्हणतेस आम्ही खोटं बोलतो?" "तसं नाही आई, पण माझ्यावर शंका घेणं." "शंका नाही गं, फक्त विचार. तू या घरात नवीन आहेस, आम्हाला सवय नाही." तो संवाद अर्धांतरी राहिला. अन्विताच्या डोळ्यांत पाणी आलं होतं, पण ती काहीच बोलली नाही. घरातल्या मंदिरात असलेल्या देवीच्या नथीचा दागिना गायब झाला. सुलोचनाबाई एकदम संतप्त झाल्या. "हे घर वाईट नजर लागल्यासारखं झालंय. एकापाठोपाठ एक गोष्ट गायब होतेय."
मुक्ता एकदम म्हणाली, "आई, हे सगळं अन्विताच्या आल्यापासूनच सुरू झालंय ना?" अन्विता हे ऐकून अवाक झाली. "मुक्ता, तू माझ्यावर सरळ आरोप करतेस का? मी काही म्हणत नाही. पण तूच सगळ्यांचं लक्ष वेधून घेतेस, प्रत्येकाला आपलंसं करत चालली आहेस." आजीने पुन्हा आवाज दिला. शांताबाई आजीने अन्विताला जवळ बोलावलं. "बाळ, लोक बोलतील, शंका घेतील. पण तू तुझं मन शुद्ध ठेव. वेळ सगळ्यांना उत्तर देईल. जेव्हा सत्य उघडेल, तेव्हा तुला त्रास देणारे आपोआप गप्प होतील." अन्विताला त्या शब्दात स्वतःचा आधार शोधला. एका रात्री अभय उशिरा ऑफिसमधून परत आला. त्याने थकलेल्या आवाजात सांगितलं, "आई, सर्टिफिकेट मला ऑफिसच्या एका जुन्या फाईलमध्ये सापडलं. चुकून मीच तिथं ठेवलेलं. मी माफी मागतो अन्विता." सुलोचनाबाई गोंधळल्या. "मग आपण? माझ्या चुकीमुळे आपण तिच्यावर शंका यायला लागली आणि आपण सगळेही तिच्यावर." ते ऐकून सुलोचनाबाई शांत बसल्या. त्यानंतर त्या मंदिराकडे गेल्या आणि एका वेगळ्याच विचारात बुडाल्या. मुक्ता एकटी बसलेली असताना अन्विता तिला चहा घेऊन गेली. मुक्ता म्हणाली, "माझ्या बोलण्यामुळे तुला खूप त्रास झाला असेल." अन्विता हसली. "मुक्ता, मी नव्या घरात आले. लोकांमध्ये माझ्या भूतकाळाविषयी मतं असतील हे माहिती होतं. पण मी तुमचं मन जिंकलं पाहिजे, हीच माझी प्रार्थना आहे." त्या दिवशी मुक्ताच्या डोळ्यांत पहिल्यांदा आदर होता अन्वितासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी सुलोचनाबाईंनी अन्विताला स्वयंपाकघरात मदतीला बोलावलं. "आज तुला माझी खास रेसिपी शिकवते." अन्विताचं हसू खुलं झालं. "आई, तुम्ही मला खरंच सून म्हणून स्वीकारलं का?" सुलोचनाबाई थोडा वेळ शांत राहिल्या. "कधी कधी आपल्याला दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून बघायला वेळ लागतो. पण तू सिद्ध केलंस की विधवा स्त्री ही अपूर्ण नसते, ती अधिक परिपक्व असते." त्या रात्री घरात सणासारखं वातावरण होतं. अन्विताने देवाच्या समोर सगळ्या घरासाठी प्रसाद तयार केला होता. अभयने तिचा हात हातात घेतला. "आज तू सगळ्यांच्या मनातली शंका दूर केलीस. आणि खरं सांगू, तू या घरातली सूनबाई नव्हे, घरची लक्ष्मी झाली आहेस." अन्विताने डोळे मिटले आणि तिच्या मनात ते क्षण आठवले, जेव्हा तिने एकटीने निर्णय घेतला होता, दुसऱ्यांदा लग्न करण्याचा, नव्या उंबरठ्याशी संसार मांडण्याचा. आता ती उंबरठा पार करून त्या घरातलीच झाली होती. जीवनात संकटं येतात, ती आपल्याला तोडण्यासाठी नव्हे, तर आपल्यातील खंबीरपणा जगासमोर आणण्यासाठी. दिवस छान सुरू झाला होता. सुलोचनाबाईंनी नेहमीसारखा पूजेसाठी फुलांचा थाळा तयार केला होता. अन्विता आणि मुक्ता स्वयंपाकात व्यस्त होत्या. अभय कामावर निघण्याच्या तयारीत होता. इतक्यात दारावर जोरात बेल वाजली. "कोण असेल इतक्या सकाळी?" सुलोचनाबाईंनी विचारलं. दार उघडताच समोर पोस्टमॅन एक पाकीट देऊन गेला. अभयने ते घेतलं आणि उघडलं. त्याचा चेहरा पळता क्षणात बदलला. "काय झालं अभय?" अन्विता काळजीने विचारत होती. "बँकेकडून नोटीस आहे. लोनचे हप्ते थटले म्हणून घर ताब्यात घेण्याची सूचना आहे. आम्हाला फक्त 15 दिवसांचा वेळ दिलाय." घरात एका क्षणी शांतता पसरली. "हे कसं झालं अभय?" सुलोचनाबाईंचा आवाज थरथरत होता. "आई, कंपनीच्या प्रोजेक्टला काही अडचणी आल्या. मला वाटलं होतं पुढच्या महिन्यात मी भरपाई करू शकेन, पण सगळं एकदम अंगावर आलं." मुक्ता एका शब्दानेही बोलत नव्हती. तिचं मन विचारात हरवलेलं. सगळ्यांच्या नजरा अन्विताकडे वळल्या होत्या. ती शांत उभी होती. डोळ्यांत भीती नव्हती, पण ती मनाशी काहीतरी ठरवत होती. अन्विता पुढे सरसावते. "अभय, तुझ्या हातात बँकेची फाईल आहे ना?" अन्विता म्हणाली. "हो, पण तू..." तो काहीतरी म्हणायच्या आधीच तिने ती फाईल हातात घेतली आणि शांतपणे पानं चाळली. "15 दिवस म्हणजे आपल्याकडे वेळ आहे. सगळं संपलेलं नाही." सुलोचनाबाई म्हणाल्या, "पण एवढा पैसा येणार कुठून बाळा?" "त्याचा विचार केला आहे मी. माझ्याकडे काही जुने शेअर्स आणि फिक्स्ड डिपॉझिट आहेत. माझ्या पहिल्या नवऱ्याने केलेले गुंतवणुकीचे दस्तावेज अजूनही माझ्याजवळ आहेत. पण ते तुझं वैयक्तिक आहे." अभय म्हणाला. "या घरात आल्यावर माझं आणि तुमचं काही वेगळं राहिलं नाही अभय. हे घर माझं आहे आणि त्याच्या रक्षणासाठी मी काहीही करीन." त्या क्षणी मुक्ताने अन्विताच्या पाया पडण्याचा प्रयत्न केला. "सॉरी वहिनी, मी तुझ्यावर खूप वेळा शंका घेतली. पण आज तुझं धैर्य पाहून माझ्या डोळ्यांत पाणी आलं." अन्विता तिला जवळ घेत म्हणाली. "या क्षणी एकमेकांना समजून घेणं जास्त गरजेचं आहे मुक्ता." अन्विताने सगळ्यांना एका जागी बसवलं आणि विचारांचं चक्र सुरू केलं. "आपण सध्या या घरावर असलेलं कर्ज फेडायचं आहे. त्यासाठी आपण तीन गोष्टी करू शकतो.
माझ्या गुंतवणुकीचा काही भाग आपण हप्त्यांसाठी वापरू शकतो. अभयने त्याच्या कंपनीत कामाची गती वाढवावी आणि क्लायंट्सशी नवीन डीलसाठी प्रयत्न करावेत. मी स्वतःही छोटंसं होम बेकरी सुरू करू शकते. मला केक आणि मिठाई बनवण्यात आवड आहे. आपल्या कॉलनीतही याला चांगला प्रतिसाद मिळू शकतो. सुलोचनाबाई पहिल्यांदा थोड्या गोंधळल्या होत्या. सुनबाई, तू असं काही केलंस तर लोक काय म्हणतील? आई, लोक काय म्हणतील यापेक्षा आपलं घर वाचवणं जास्त महत्त्वाचं आहे. दुसऱ्याच दिवशी अन्विताने स्वादिष्ट घरगुती मिठाया नावाने एक छोटी सेवा सुरू केली. प्रथम ऑर्डर कॉलनीच्या मेळाव्यासाठी लाडू, चिवडा आणि शंकरपाळ्या. ती रात्रभर जागून बनवत होती आणि सकाळी डिलिव्हरीसाठी तयार झाली. पहिल्याच ऑर्डरला जबरदस्त प्रतिसाद मिळाला. अभयनेही कंपनीत एक नवीन क्लायंट डील पकडली आणि त्याचं काम वाढलं. मुक्ता सोशल मीडियावर अन्विताच्या बेकरीचं पेज चालवत होती. घरात एक नवचैतन्य निर्माण झालं. 15व्या दिवशी बँकेचा माणूस घरी आला. तुमचं बाकी उरलेलं रकमेचं पेमेंट बँकेत जमा झालं आहे. ताबा घेण्याची गरज उरलेली नाही. अभय डोळे मिटून म्हणाला, धन्यवाद सर. सुलोचनाबाई मनातल्या मनात देवाचे आभार मानत होत्या आणि डोळ्यात अन्वितासाठी प्रेम. त्याच रात्री अन्विता, सुलोचनाबाई म्हणाल्या, आज तू या घराचा खरा आधार बनलीस. मी पूर्वी तुझ्या भूतकाळाच्या सावलीत तुला पाहत होते, पण तू सिद्ध केलंस की दुसरं लग्न म्हणजे फक्त नवीन नातं नाही, तर नवं आयुष्य असतं आणि तू ते नंदनवन केलंस. त्या रात्री घरात सणासारखा आनंद होता. एकमेकांना मिठाई भरवत, हसत खेळत साजरं करणं चालू होतं. अन्विता मनाशी म्हणत होती, या उंबरठ्यावर मी केवळ सून म्हणून आले होते, पण आता मी या घराचा आत्मा झालेय. जिथे संकटं संपतात, तिथून खऱ्या प्रतिष्ठेची सुरुवात होते. घरातली आर्थिक संकटं मागे टाकून अन्विता आणि तिच्या छोट्या स्वादिष्ट घरगुती मिठाया या बेकरी सेवा आता कॉलनीबाहेर प्रसिद्ध होऊ लागली होती. तिचे विविध प्रकारचे लाडू, चिवडा, चकल्या आणि खास प्रसंगी बनवले जाणारे सणाचे पदार्थ ग्राहकांना घरचं गोडपण देऊ लागले होते. मुक्ता सोशल मीडियावर तिचं पेज चालवत होती आणि तिच्या प्रत्येक पोस्टवर 200 ते 300 लाईक्स यायला लागले होते. बऱ्याच जणांनी ऑर्डर करायला सुरुवात केली होती. वहिनी, एक आजीबाई तर बोलल्या, तुमच्या केळ्याचा हलवा खाल्ला की त्यांच्या लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात.
मुक्ता हसून सांगत होती. अन्विता मनातून गहिवरली. तिच्या हाती केवळ व्यवसाय नव्हता. तिच्या पाककलेत एक घर लपलेलं होतं आणि एक आत्मीयता होती. सर्व काही सुरळीत चालू असतानाच एक सकाळी घरी एक पत्र आलं. पत्र पाहताच अन्विता काही क्षण स्तब्ध झाली. ते पत्र होतं शेखरच्या आईचं, तिच्या पहिल्या सासरच्या घरून. "अन्विता, तुझ्या यशाच्या बातम्या ऐकल्या. तू खरंच मोठं काम करतेस. मला एकदा भेटायला येशील का?" अन्विता काही क्षण विचारात पडली. खूप काही आठवलं. तिचा पहिला नवरा, त्यांचं आनंदी कुटुंब, तिचं बाळ, तिचे सासू-सासरे आणि शेखरचं अचानक जाणं. त्यानंतर बाळाचं जाणं, तिचं एकाकी दुःख आणि मग या घरात आलेलं दुसरं आयुष्य. "आई, मी जायला हवं का?" ती सुलोचनाबाईंकडे पाहून विचारते. सुलोचनाबाई हातातल्या पोथी बंद करतात. थोडा वेळ डोळे मिटून विचार करतात. "जा बाळा. जुनं आयुष्य विसरणं योग्य नाही. पण त्यांच्या साखळदंडात अडकून राहणंही योग्य नाही. तू त्यांचंही ऋण मानतेस, हे तुझं मोठेपण आहे." अन्विता त्या जुन्या घरात जाते. शेवटी तिच्या पहिल्या सासूबाईंना सामोरं जाते. "तू खूप मोठी झालीस गं अन्विता. माझ्या शेखरचं भाग्य होतीस तू. पण देवाला ते सुख फार काळ द्यायचं नव्हतं." अन्विता त्यांच्या हातात हात ठेवते. "आई, तुमचं घर, तुमची शिकवण, त्या सगळ्यामुळेच मी आज इथं पोहोचले." दोघींच्या डोळ्यांत अश्रू होते, पण वेगळ्या स्वरूपाचे. एकीकडे दुःख, दुसरीकडे अभिमान. अन्विता समाजात प्रसिद्ध होत असताना एकाच वेळी काही कुजबुजी आवाजही वाढू लागली. "ती ना, दुसऱ्यांदा लग्न करून आलीय, पण आता बघा, सगळीकडे नाव कमावतेय. हो ना, आता सासरचं नाव वापरून बिझनेस करते." सुलोचनाबाईंनी एक दिवस ही कुजबुज कानावर पडल्यावर घरात सांगितलं, "आपल्याला माणसं काय म्हणतात हे थांबवता येणार नाही. पण त्यांना आपल्या माणुसकीचा, स्वाभिमानाचा प्रत्यय दिला पाहिजे." अन्विता डोकं खाली घालते, पण दुसऱ्याच क्षणी म्हणते, "आई, मला बोलू दे लोकांशी, पण माझ्या कामातून." एक दिवस कॉलनीतल्या सांस्कृतिक मंडळाकडून एक फोन आला. "अन्विता मॅडम, आम्ही महिला दिनानिमित्त एक कार्यक्रम ठेवत आहोत. त्यात आम्ही तुम्हाला संघर्षशील स्त्री उद्योजिका म्हणून मुख्य पाहुणी म्हणून आमंत्रित करत आहोत." अन्विता काही क्षण गप्प राहिली. "मी? पाहुणी? हो, तुमच्यासारख्या बायकांनाच समाजासमोर आणणं गरजेचं आहे." तीन वेळा शब्द निघाले आणि थांबले.
अखेर ती म्हणाली, "मी नक्की येईन." कार्यक्रमाच्या दिवशी सुलोचनाबाई, अभय, मुक्ता सगळे तिच्यासोबत होते. स्टेजवर तिचं स्वागत झालं. फुलांचा हार, स्मृतिचिन्ह, टाळ्यांचा गजर. पण त्यानंतर जेव्हा अन्विताला बोलायला सांगण्यात आलं, तेव्हा ती काही क्षण थांबली. मग माईकसमोर उभी राहून म्हणाली, "माझं नाव अन्विता आहे. मी एक विधवा होते. माझं दुसरं लग्न झालं तेव्हा समाजाने मला स्वीकारलं नाही. पण माझ्या नव्या घराने मला स्वप्न बघण्याचं धैर्य दिलं. माझ्या सासूबाईंनी मला वाचवलं रूढींच्या विळख्यातून. आणि आज मी इथे आहे, तुमच्याशी बोलायला." हॉलमधलं वातावरण क्षणात शांत झालं. दुसरं लग्न म्हणजे दोष नाही. ती दुसरी संधी असते, नव्याने उमलण्याची. आणि जर घर, समाज आणि आपण स्वतः एकमेकांना समजून घेतलं, तर कोणतीही सूनबाई एक Udyogini, एक आदर्श, एक आशा होऊ शकते. टाळ्यांचा एकच गजर उठला. त्या रात्री घरात अन्विता एकटी उभी होती दाराच्या उंबरठ्यावर. सुलोचनाबाई तिच्या शेजारी येतात. "काय बघतेस गं?" अन्विता म्हणते, "आई, या उंबरठ्यावर उभं राहून मी खूप वेळा विचार केला होता, मी इथे स्वीकारली जाईन का? पण सगळ्यांनी मला समजून घेतलं आणि मीही इथं सगळ्यांना स्वीकारलंय." सुलोचनाबाई तिला मिठीत घेत म्हणतात, "तू फक्त या घरातली सून नाहीस अन्विता. तू या घराची मर्यादा आणि समाजाची ओळख बनली आहेस." Umbartha ही कथा फक्त एका स्त्रीच्या पुनर्लग्नाची गोष्ट नाही. ही तिच्या स्वाभिमानाची, संघर्षाची आणि समर्पणाची साक्ष आहे. तिनं घर जिंकलं, मनं जिंकली आणि समाजालाही नवा दृष्टिकोन दिला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.